नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मराठी राजभाषा दिनानिमित्त अप्रतिम सुंदर अशी कविता बघणार आहोत. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन ऐकता हरपते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वाण. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वाण, साहित्य अन इतिहास मराठीचा महान. मराठी मायबोली आमची बोल रसाळ. मराठी मायबोली आमची बोल रसाळ, भाषा सहज सुंदर प्रेमळ लडिवाळ. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व, मराठी भाषा दिन साजरा करूया सर्व, साजरा करूया सर्व. जय महाराष्ट्र, जय मराठी, जय भारत.